आज आपण सकाळच्या वेळेला झटपट बनणारी एकच मसाला वापरून वालाची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी आपण फ्रेश अशा वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर भाज्या आलेल्या आहेत. आपण ही वालाची शेंग घेऊन ही कशी निवडायची ते पाहणार आहोत. त्यासाठी दोन्ही साईडनी जी शिरा असतात त्या काढून टाकायच्या, शेंग आतून फोडायची. आज जर स्वच्छ असेल तर ही शेंग आपण वापरायची आणि जी शेंग पोटामध्ये किडलेली असेल ती काढून टाकायची. आता ही शेंग आपण फोडून बघूया. ही जर चांगली असेल तर आपण घेणार आहोत आणि खराब असेल तर ही काढून टाकायची. आता अशा पद्धतीची आतमध्ये पाणी आणि कलर आतला खराब दिसतोय, त्याच्यावरून ती किडलेली आहे, ती काढून टाकायची. अशा पद्धतीनं ह्या सर्व शेंगा आपण रात्री निवडून ठेवायच्या, म्हणजे सकाळी भाजी करायला सोपी जाते. अशा पद्धतीनं आपण ह्या शेंगा रात्रीच निवडून ठेवलेल्या आहेत आणि ह्या निवडून फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे सकाळी आपण यांची भाजी करू शकतो. आता आपण सकाळी याची भाजी करतोय, त्यासाठी शेंगा आपण चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. या आपण रात्री निवडलेल्या ज्या शेंगा आहेत त्या स्वच्छ पाण्याने एका पाण्याने धुवून घेतल्या आहेत आणि ह्यांना व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि आपण ह्याची भाजी करायची. एकदम झटपट होते आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. आता एका कढईमध्ये आपण तेल घ्यायचं आहे आणि हे तेल तापलं की आपण याला तडका देणार आहोत. त्यासाठी लसूण सोलून घेतला आहे. लसूण आणि कढीपत्ता, याला जास्ती मसाले घालायची गरज नाही, त्याची स्वतःची चव खूप छान असते. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा आणि लसूण आणि कढीपत्ता आपण फोडणीला टाकलाय. लसूण छान कुरकुरीत लालसर झाला की हिंग आणि हळद घातली आहे आणि निवडून धुवून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून व्यवस्थित सर्व शेंगा छान परतून घ्यायच्या आहेत. या भाजीला आपण 4 चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहोत. या व्यतिरिक्त दुसरा कुठलाच मसाला मी वापरणार नाहीये. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर रेग्युलर लाल तिखट आणि आपल्या घरामधला जो गरम मसाला आहे तो तुम्ही वापरला तरी पण चालेल. कांदा लसूण मसाल्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा हे सर्व घातलेलं असतं, त्यामुळे वेगळा जास्ती कुठलाही मसाला न घालता सुद्धा भाजी अतिशय चविष्ट आणि अप्रतिम लागते. आपण याचा पण एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण नक्की बघा. मसाला घरामध्ये सुद्धा छान पद्धतीने आपल्याला बनवता येतो. आता याच्यामध्ये आपण 3/4 चमचा मीठ घातलंय. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आपल्या मसाल्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं असल्यामुळे मीठ जपून वापरायचे. अशा पद्धतीनं मीठ घालून आपण सर्व शेंगा छान परतून घ्यायच्या आणि एक छान वाफ द्यायची. ही भाजी सकाळच्या वेळेमध्ये जर आधी निवडून ठेवली तर खूपच कमी वेळेमध्ये बनते, एका वाफेतच ही भाजी बनते. आता आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे, कारण या भाजीमध्ये स्वतःचं पाणी नसतं, त्यामुळे थोडंसं पाणी शिंपडले आणि छान वाफवायची ती.
5 मिनिट वाफवल्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आता ही भाजी शिजली आहे का एकदा चेक करून बघायचं आहे. भाजी जर आपली शिजलेली असेल तर मग आपण गॅस बंद करून टाकायचं आहे. आता मी एक वालातला दाणा बाहेर काढून बघितला आहे. हा दाणा जर शिजला असेल तर आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आपली भाजी छान शिजली आहे, आपण गॅस बंद केला आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा टिफिन बॉक्सची ही भाजी तयार होऊ शकते. या भाजीला स्वतःची एक छान अशी चव असल्यामुळे या भाजीमध्ये दुसरे कुठलेही मसाले घालायची गरज पडत नाही. अशी ही रक्त वाढवणारी आणि दिवसभर एनर्जेटिक ठेवणारी वालाची भाजीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.